होय वा वा, कुठं आहे?
काय काय
कुठल्या घरात तरी बसलाय म्हणजे?
घरात बसले बसू दे देवा देवा करून.
हा?
आता बसलो नाही तर लगेच देवा देवा करून बसू दे की.
काय करताय बसून?
मग
काय दादा बघा की
शेरड जनावर वैरण टाकली, सगळं झालं.
वैरण टाकली हे केले. तुमचा भाव सारखा टणतोय मला. भावाला नीट नीट का सांगा.
अगं पण त्याच्या कशाला नादाला लागत बसते येड्यावनी,
मी नादी लागते का? मी इथं बसले की आडवं बोलायचं नाही म्हणजे बरं काय आमदार लागून गेले ते काय आडवं बोलायला?
त्याला आडवं बोलायचंच नाही. मग अगं प्रत्येक जण काम करत असते, काय तर पुढं सरकून बसायचं.
प्रत्येक जण काय काम करते दया? काल खुरपाय गेले नाही तर कोळपाय गेले नाही, दोन वप कोळ आपली गे आलं माघारी.
मग तुझा आहे ते फणा कोळपायला.
हा मी जाणते आहे वे, आता जाणती दिसते वे तुम्हाला मी.
हा मी जनावराकडे गेली म्हणजे तू घरचं काम करायला येत नाही का?
नाही नाही, आता मी जाणती दिसत आला आहे ना.
तुला खायला लागत नाही का?
हा येड्या बोलते, मीच येडी दिसते या.
येड्यावर बोलतीये,
भाव तेवढा शाणा आहे तुमचा.
त्याच्या नादाला तू लागू नको, ते सगळं तंड तंटा करू नको.
तेच करते ना या. कुठनं आले की हा काय बसली इथं आणि मी बुलेट घेणार आणि तुला कानात नाही घेत.
अग मग घेऊ दे की, त्याची हाऊस आहे ना तर घेऊ दे की बुलट.
हाऊस आहे मग मला बी हाऊस आहे, घ्या कानातलं मग.
तुला पण घेतो म्हणले ना का घेतो.
कवा
आधी बुलट येऊ दे, मग तुला ती जर नाही कानात आलं ना तर मी फंटे आणतो तुला.
फंटे आणतो आताच फंट्या घ्या कानातलं मला.
घेतो घेतो घेतो.
नाही नाही आताच कानातलं हो का
काय बघ बुलेटला पैसे थोडं कमी पडते. मला मला विचार मला विचारलंय मग कोणाकोणतं थोडंफार उसने घ्यावं लागते.
पडू द्या, मला काय घेणं देणं नाही. हम्म हम्म
मग आधी बुलेट आणली की आठ पंधरा भरात तुला लगेच फुलं, आगा अडीच ग्रॅमची काय तुला दहा ग्रॅमची करतो.
हो दहा ग्रामच्या आताच करा मला दहा ग्रामचं कानातलं.
मग आता तुला सोनं केलं तर गाडी येत नाही.
मग दोन चार महिन्याने घ्या गाडी.
नाही नाही, आता बुकिंग करून ती आलेला आहे, आता फक्त आणायचीच बाकी राहिली.
गाडी काय नडली का? हो बुकिंग करणार. होय आणायचं बाकी राहिलंय.
हम्म
मला आधी कानातलं घ्या मगच गाडी घरी आणा.
त्याला आणायचे तर त्याला काय बोलू नको, गाडी आणते तर आणू दे.
नाही मी गाडी आणून देत नाही.
तुला कानातलं करायची जबाबदारी माझी लागली, गाडी आणल्यावर.
जबाबदारी माझी. तुम्ही असं म्हणताय का?
आणि तू जर लय तंट केला तर आम्ही दोघं जाऊन गाडी आणणार आहे बघ, तुझ्या नाकावर टिचून आणणार आहे.
होय दोघं जण कसं आणताय बघू द्या मला. होय माझ्या नाकावर टिचून आणणार.
हम्म
हा तंटा करू नको म्हणजे कानातलं घेतले तंटा करते यायला लागलंय मला.
फक्त तंटा करू नको. हम्म तुला चांगलं सांगितलं तर कळतच नाही.
हा तुम्हाला मी चांगलं सांगतो ते कळतंय का? का गाडी फोडायची दगडानं आल्या आल्या फोडायची का?
हम्म गाडीला जर हात लावला तर बघ मग,
हात लावत नाही दगडाने तुझा कार्यक्रम करती.
बघू की
बघू की कसे घरी गाडी आणताय ती बघ की.
तुला शांततेत घेऊ वाटत आहे.
आव भाव तुमच्यापेक्षा बारका आहे, तुम्ही सांगितल्यावर समजत नसतो भाव.
अग आणायचे, अग मला बी माग बसायचं आहे, भावाच्या गाडीवर मला बी बसायचं आहे.
भावाला फक्त काय म्हणाय मी भांडण करायला होता माझा ऐका. माग बसायचंय म्हणजे. होय बसायचंय.
हम्म उगाच नाटक करू नको. गाडी आणतय, चांगला मुहूर्त आहे, मुहूर्तानच गाडी इथं आणायची आहे. आणि आलेल्या लक्ष्मीला कधी डावलायचं नसतं.
मी डावलत नाही, मला कानातलं घ्या अगोदर.
मग तुला बी कानातलं शंभर टक्के घेणार.
कवा
ही काळ्या दगडावरची रेग आहे.
काळ्या दगडावरची रेग अशी काढा की आधी मी कानातले घेणार, परत बुलेट घेणार.
मी आधी बुलेट आणणार आणि मग मी तुला कानातलं शंभर टक्के करणार.
कशाला करणार तुमच्या विश्वास ठेवा मी
माझ्यावर विश्वास ठेव, त्याच्यावर नाही विश्वास तर माझ्यावर ठेवू.
कशावर पण ठेवू? मला तर तुमच्या बी नाही, तुमच्या भावावर विश्वास नाही, कारण तुम्ही दोघं बी तर चालू माणूस आहे.
अगे नाही नाही नाही, शंभर टक्के आम्ही आता सांगितलं की शंभर टक्के आणणार आहे.
हा नाही नाही, मला काय तुमच्या विश्वास नाही.
बापू बरोबर आहे ना? बापू बरोबर आहे खरं सांगायचं. आणायचं तू बसणार का बुलेटवर? बसणार का? बापू सुद्धा वय म्हणतोय, पोरात तर जरा ऐकत जा.
होय पोराचं आहे काय, पोराला काय फुलं होईल तसं फुलताय पोरग बी.
हम्म हम्म तसं कसं बोलतं का?
हा
आता तू लय फक्त बडा बडा करत बसू नको.
बडबड म्हणजे माझंच बडबड दिसत का?
आता घरची कामं सगळी आवरून बसा.
बसा घ्या आवरत.
बाजरी खुरपायला आली, तू बी खुरपू लाग, कारण बाजरी वीस पंचवीस पुती बाजरी होईल.
नाही नाही, आपण बाजरी खुरपाय जाणार नाही.
आणि जर बाजरी चांगली आली तर तुला अजून दुसरं काहीतरी घेऊ.
होय काय कानातलं झालं, वर्ष झालं कानातलं कानातलं करून गोष्टी कानातलं घेणार, दुसरे वस्तू घेणार बरं लय.
हा अग बाजरी वाढली, बाजरीत भरपूर बाजरी झाली, करडा ती बाजरी आहे, ती सगळं इकडे अजून जादा घेऊ.
करडा नाही ती तुमची साहेब, करडा तुमची नाही ती साहेब,
मग तुला मी अजून घेणार आहे. तू काम कर.
करडा तुमची नाही ती, करडा तुम
तू काय करते, मला कानातलं घेणं दे म्हणून तू माग बसू नको घरात. तू काम ईर्ष्येने जादा कर.
नाही नाही, इरस माझी गेली आता, आता इरस माझी गेलेली आहे.
हा तुला बुलेट आणली आणली पंधरा दिवसात कानातलं.
आव परत काय म्हणणार तुम्ही सांगू का? कर्ज झालंय आता, बुलेट घेतली, लोकांचं कर्ज फेडायचंय, तुला कुठल्या कानातलं घेऊ?
हा तसं म्हणतोय मी.
हा तसंच म्हणणार माणूस, तसंच म्हणणार.
काय बोलते अगं पुढचं पुढचं बोलायला तू भविष्यवाणी आहे का?
बाथरूम बांधलं मी म्हणला, हा आता इथं वरसरात आलंय, आता वरसरात आलंय, आता परत घेतो. वर्षात झाल्या म्हणला, हा आता वर्षात लय खर्च झाला, परत घेतो. आता बुलेटच कुस्ता काढलं, परत काय तुम्ही असंच म्हणणार ना, आता लय कर्ज झालंय मला, परत घेतो वर्षभरानं.
तसं नाही, तुला घेणार नाही शंभर टक्के.
कवा घेणार?
बुलेट आणली या आठवड्यात, बुलेट आणली की पुढच्या आठवड्यात तुला शंभर टक्के.
मी तुम्हाला सांगते,
अगं तू आता शांत ही काम कर. बुलेट आणल्यानंतर तुला आधी अडीच ग्रॅम करायचं आहे तर आपण पाच ग्रॅम करू.
आवा तुमच्याशी ना अडीच ग्रॅम करणं होईना, पाच ग्रॅमचं मला इथं तुम्ही करायला लागला लेक्चर द्यायला वे.
हा अजून अडीच ग्रॅम वाढवू, शंभर टक्के पाच ग्रॅम करणार.
नाही नाही, मला तुमचं पाच ग्रॅम नको, पण मला आत्ताच अडीच ग्रॅम आणून द्या.
विश्वास ठेवायचा. आता मिळत नाही.
का बरं मिळत नाही?
आणि आता जर नाही मिळणार, तू जर नाही केला तर आम्ही दोघं भाऊ भाऊ तुम्हाला दोघीला बी विचारत नसतो.
हा हम्म
गाडीवर बसूनच बुलेट घेऊन हार घालून इथं आणणार आहे बघ तू. हा, पण तुझा पुन्हा तुला पुन्हा एक मनी फुटका मिळणार नाही.
हार घालून आणा, दगड तयार आहे ती माझी. हा, तुम्ही लग्न झाल्यापासून काय मला घेतलं?
हं.
माझ्या आत्याला हे घेतलंय कानातलं एवढं.
आता फुट फुटका मनी सुद्धा मिळणार नाही, लक्षात ठेव.
हा, फुटका मनी मिळणार नाही बघते की मग.
हं. तू शेतात काम केलं आणि गाडी जर इथे येऊ दिली तर गाडी आल्यानंतर मी स्वतः फट्या दुकानात जाणार ज्वेलर मध्ये आणि म्हणणार आहे ही माझी प्रिय बायको आहे आणि ह्या प्रिय बायकोला पाच ग्रॅम करायचं, कारण काय दारात गाडी येऊ दिली म्हणून.
हम्म हा, होय होय प्रिय बायको. पाच ग्रॅम. आवाज तुम्हाला दिगंजीतलं ते काय म्हणजे सोनाराचं दुकान माहितीये का?
हा. आणि गाडीच काय पाच ग्रॅम.
आवाज सोनाराचं दुकान माहितीये का तुम्हाला?
हा. अगं दुकान असे रांगा लागली माहिती, या साहेब या म्हणते ती. हा.
काय म्हणतात तुम्हाला?
साहेब या म्हणते ती, किती पाहिजे? आणि नाही पाच ग्रॅम घेऊन जाऊ म्हणते ती.
आवा पण एक सांगा मला, तुम्हाला बारकी गाडी चालवाई ना, बुलेट तर उंची, तुम्ही बुलेट का बरं घ्यायला लागलाय?
हा. हा. हम्म. अगे बुलेट म्हणजे एक शान आहे, हाऊसाची गाडी आहे आणि सगळ्यात जास्त पळती.
शान आहे म्हणजे हौसाची गाडी आहे. हा, तुम्हाला गाडी चालवा येत नाही पण.
हा. अगे गाडी चालवा येत नाही ती लय भारी शिकवायची.
हा, भारी शिकवायची.
हा, शिकवतोय भाऊ गडी मला मग भाव कसा फिरतो, ती फक्त मला फिरायसाठी गाडी आहे.
होय, भाऊ शिकवतोय, भाऊ फिरायला आता. हा होय होय, तुम्हाला फिरायसाठी गाडी आहे.
हा. तुला सुद्धा फिराय नाही.
तुम्हाला एक बारकी गाडी येईना आणि बुलेट घेऊन फिरायचं आहे जणू.
हा. अगं मी बुलेट हाणणार आणि ती मागे बसणार आहे आता.
होय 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 होय, मला कळेल की, पण तुम्ही बुलेट कसा घेऊन येताय मलाच बघू द्या.
हा, बघ की तू. हा. हा. तुला कान बुलेट जर तू नाही आणत तर तुला कानातच घेत नसतो.
आधी कानातलं घ्या, माझं ऐकावं गोडीत.
अग नव आता घरी आल्यानंतर दारात लोक आवर्जून हळदी कुंकू घेऊन पूजा येते.
तुम्हाला घरात घरी लक्ष्मी आणायचे का? मी आवर्जून दगड घेऊन येणार, आवर्जून दगड घेऊन येणार, एवढं त्यांना ठेवा.
मग अगं घरात लक्ष्मी घरात लक्ष्मी येणार आहे. उगच घरात भांडणं करत बसू नको, भांडण चांगलं नसतं. तुला बुलेट पण मिळते बसायला माग आणि कानातलं मिळते, मग तू ठरवायचं कानातलं बी आलं पाहिजे बुलेट पण आली पाहिजे, ही दोन्ही तो ठरवायचं.
माझ्यावर ठरवायचं नाही, तुम्हाला लक्ष्मी आणायचे ना घरी चांगली.
लगे मी बुलेट तुला सुद्धा माग असं बुलेटवर बसवतो, तुला फिरवीन बुलेटवर, तुला फिरवीन बुलेटवर.
होय होय, गाणं येत आहे तुम्हाला बुलेट गाडी, साधी गाडी ना बुलेट गाडी घेऊन मला फिरवायला लागला.
हा.
लय जा शाण्या शिकवायला लागला.
अगं मला बुलेट घ्यायचे म्हणून तर तुम्ही गाडी बुलेट शिकणार आहे.
हा
हा. नुसती एकदम इझी जाते बुलेटवर बसून.
होय होय, तुम्हाला साधी गाडी ना बदा बदा पडताय, पाय मोडून घेताय.
हा. पडतो कसा दररोज पडतो काय?
हा बघा, माझा शेवटचा निर्णय आहे. आधी मला कानातलं आणायचं, परत गा गाडी घ्यायची.
अजिबात काय नाही. आधी बुलेट मग कानातलं, आधी बुलेट.